Thank <laughs> you. बस श आता दुसरी बायको करशील ना तिला काय की बाजी मग आव दुसरी केली म्हणून तरी

कधी उत्तर होय कुठला अरे हे चंद्रस्त आमदे बाबा दीर देव दीर झाली چاپي <laughs> आता जाले, जाले बस झालं झालं मग अरे चार लोक फोळ आमलेत पोटात आत पडली बस चा नाही का नाश्ता नाही अरे असं काही करतोय रेवानी बर का अमोल केली लवकर पुढे मनाई केली